दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
राज्यातील मिनी विधानसभा अर्थात ज्याला आपण स्थानिक स्वराज्य संस्था म्हणतो, अशा या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बहुप्रतीक्षित निवडणुका 4 महिन्यात घेण्याचे महत्त्वाचे आदेश मंगळवारी सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला दिले. तसंच 4 आठवड्यामध्ये या निवडणुकीबाबत अधिसूचना काढावी असं देखील यावेळी सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं आहे. त्याचवेळी काही अडचण उद्भवल्यास आयोग वेळ वाढवून घेण्यासाठी न्यायालयाला विनंती करू शकतो, असेही निर्देश यावेळी देण्यात आले. आणि विशेष म्हणजे 2022 पूर्वीच्या ओबीसी आरक्षणानुसारच या निवडणुका घ्याव्या असे आदेश देतानाच सध्या सुरू असलेल्या याचिकांवर जो काही निकाल येईल तो निर्वाचित सर्व सदस्यांना लागू राहील असंही न्यायालयानं म्हटलं आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती एन कोटीश्वर सिंह यांच्या खंडपीठानं हा मोठा दिलासा देणारा निकाल दिलाय. ओबीसी आरक्षणाच्या वादामुळे मागील 3 ते 5 वर्षापासून राज्यात महानगरपालिका, jilhaparishad, नगर परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका प्रलंबित आहेत. सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या या आदेशामुळे आता सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुका केव्हा होणार याकडे सर्व सोलापूरकरांचं लक्ष लागलं आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.